होय होय. भाजी मंडईमध्ये आपण जात असताना हा जो काय मार्ग आहे, इथं चालत जाता येत नव्हतं. मी रोज एक नवीन विषयामध्ये विषय मांडला होता की हे अतिक्रमण यांनी काढून घ्यावं, पण हे मित्र अतिक्रमण कर पुढं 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 येत होते आणि आज महापालिकेने माझ्या विषयाची दखल घेतलेली आहे. आज या ठिकाणी महानगरपालिका आलेली आहे. तर मी या दुकानदार बांधवांना सुद्धा विनंती करतो की बांधवांना, तुमचं नुकसान होऊ नये याची तुम्ही खबरदारी घ्या. तुम्ही रस्त्यावर येऊ नका. तुम्हाला कोण त्रास देईल? आता तुमचं हे नुकसान होतंय ना, तर हे होऊ नये याची दक्षता तुम्ही घ्या. महानगरपालिका पण तुमचं नुकसान करावं म्हणून बसलेली नाहीये. नुकसान व्हावं आमची जनतेची पण म्हणणं नाहीये, पण आम्ही इथून जात असताना तुम्हाला जर बाजूला घ्या म्हटलं तर तुमची भाषाशैली सुद्धा रॉंग येते. तरी मी या दुकानदार बांधवांच्या समोर सांगतो की आपली भाषा शैली पण बदला, भाषा शैली पण चांगली ठेवा, नागरिकांना त्रास होईल असं वाहनं लावू नका आणि अतिक्रमण तुम्ही रस्त्यावर करू नका. मी अशी विनंती करत आहे रोज एक नवीनच्या विषयाच्या माध्यमातून. धन्यवाद.